मागील दारानं निवडून आलेल्या आमदार सतेज पाटील यांना जनतेचे प्रश्न काय समजणार, असा सवाल आमदार राजेश क्षीरसागर यांनी उपस्थित केलाय. तसंच हिंमत असेल तर गळक्यात थेट पाईपलाईनच्या चौकशीची मागणी विधिमंडळात करावी, असं आवाहन आमदार क्षीरसागर यांनी केलंय. गेल्या आठवड्यात शासकीय विश्रामधाम इथं आमदार राजेश क्षीरसागर यांनी Kolhapur महापालिकेच्या कामकाजाबाबत आढावा बैठक घेतली. त्यावेळी काही निष्क्रिय अधिकाऱ्यांवर हक्कभंग प्रस्ताव दाखल केला जाईल, असा इशारा आमदार क्षीरसागर यांनी दिला होता. त्यानंतर आमदार सतेज पाटील यांनी महापालिका अधिकारी आणि ठेकेदारांचं समर्थन केलंय. त्याला क्षीरसागर यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलंय. Kolhapur महापालिकेत प्रदीर्घ काळ सत्ता भोगूनही आमदार पाटील यांनी जनतेचा एकही प्रश्न मार्गी लावला नाही. त्यामुळे पाठीमागील दारानं निवडून येणाऱ्यांना जनतेचे प्रश्न काय समजणार, असा पलटवार क्षीरसागर यांनी केलाय. तसंच हिंमत असेल तर थेट पाईपलाईनच्या निकृष्ट कामाच्या चौकशीला सामोरं जावं, असं क्षीरसागर यांनी आव्हान दिलंय. आमदार पाटील हे नऊ रंगाची भाषा करत असले तरी Kolhapur महापालिकेवर केवळ भगवा ध्वजच दिसेल, असा टोलाही आमदार क्षीरसागर यांनी लगावला.